तर नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. बघू शकता shoes मध्ये विषारी नागोबा जाऊन बसलेला आणि त्यालाच आपण आज रेस्क्यू केलेला आहे.
हॅलो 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 ताई, Sarpmitra बोलते. मी तर जवळच आहे, मला अजून 800 मीटर दाखवते अंतर. तिथं कोणतरी बाहेर थांबता का लेफ्ट साईडला? लय पाऊस आहे ना. हा, बरोबर आले आले. तिथं 800 मीटरवरच आहे आता. आज भिजले तरी पण येते लक्ष ठेवा सापावर. हा.
तर जोराचा मुसळधार पाऊस मित्रांनो आणि ताईंचा कॉल आला की साप निघालाय म्हणून आणि आपल्याला पाहून त्या खूप खुश झाल्या खरं तर, कारण त्यांना अपेक्षा नव्हती की एवढ्या भर पावसामध्ये आपण त्यांच्या मदतीला धावून येऊ. त्यामुळे त्या खूप खुश झाल्या होत्या. आणि विशेष म्हणजे पाऊस एवढा पडत होता की मी काय बोलते हे व्हिडिओमध्ये काही समजतच नव्हतं, आवाजच जात नव्हता, पावसाचा आवाज होता. त्यामुळे मी याला ऑन व्हॉइस दिलेला आहे की तुम्हाला थोडंसं बोलणं माझं समजेल म्हणून. तसं तर पावसाच्या आवाजामुळे काही कळत नव्हतं व्हिडिओमध्ये मी काय बोलते. आणि ताईंनी आपल्याला हात करून दाखवलेलं की या कोपऱ्यामध्ये सापाला मी जाताना पाहिले, मी लक्ष ठेवून आहे, अजूनपर्यंत तरी काय तिथून साप बाहेर आलेला नाही. कचऱ्याची एक बकेट त्यांनी त्या कोपऱ्यामध्ये लावलेली आणि एक कॅरेट आहे, कॅरेटवर काही साहित्य ठेवलेलं. आणि विशेष म्हणजे आता तुम्ही बघू शकता कॅरेटमध्ये shoes चपला आहेत. कॅरेट ज्यावेळेस बाजूला केलं त्यावेळेस तिथे साप नव्हता, म्हणजे एक अंदाजा लावून गेली मी की या कॅरेटमध्येच घुसला असू शकतो. आणि कॅरेटमध्ये चपला, रोजच्या चपला, ऑफिसचे shoes ना, लहान बाळांचे शाळेपासूनचे shoes त्याच्यामध्ये त्यांनी भरून ठेवलेले. आणि एक एक करून मी ते काढत होते, कारण साप कोणता आहे ते मला थोडाही दिसला नव्हता, विषारी असू शकतो, त्यामुळे हाताने साहित्य नाही काढलं, स्टिकनेच काढलं. आणि आतमध्ये बघा एका शूजमध्ये, बाळाच्या शूजमध्ये नागोबा घुसून बसलेला चक्क. एवढूसा shoes येतो आणि या छोट्या जागेत सुद्धा एवढी मोठी गुंडाळी तो कशी लपवून बसला होता तुम्ही बघू शकता. स्टिकच्या सहाय्याने अलगद मी तो बाळाचा जो बूट आहे तो बाहेर घेऊन येते आणि तरी देखील तो नाग साप जो आहे तो पळण्याचा प्रयत्न करता न करता त्याच्यामध्येच पूर्ण गुंडाळी अशी धरून धरून बसलेला. आणि किती छोटा shoes आहे बघा, एवढा मोठा साप किती छोट्या जागेत बसू शकतो तुम्ही अंदाजा लावा आता. आणि वरतीच त्याचं तोंड होतं, त्याला सगळं काही बाहेरचं दिसत होतं. आणि या ठिकाणी मी स्टिकच्या सहाय्याने त्याला काढण्याचा प्रयत्न करत होते बाहेर.
आणि बाहेर यायला मात्र तो काय मागतच नव्हता. शेवटी खूप प्रयत्न केला, हळूहळू हळूहळू, डायरेक्ट हात तर लावू शकत नव्हते. ज्यावेळेस स्टिकने काढण्याचा खूप प्रयत्न केला त्यावेळेस शेवटी तो बाहेर आला आणि आला तर मोठा असा चिडून आज करून फणा काढूनच बाहेर आला. आणि हा नाग आहे मित्रांनो विषारी जातीचा, भारतीय नाग, इंडियन स्पेक्टॅकल्ड Cobra हे त्याला इंग्लिशमध्ये नाव आहे. आपल्या भागातील विषारी जातीचे जे साप आहेत त्यांपैकी एक. नाग फक्त असा सुंदर फणा काढू शकतो, इतर साप नाही. ताईंना आधी वाटलं नॉर्मल एखादा साप असेल, पण ज्यावेळेस त्याने फणा काढला त्यावेळेस ताई देखील पळून गेला आणि त्यांनाही कळून चुकलं, अरे बापरे, विषारी साप येऊन आपल्या मुलाच्या shoes मध्ये बसलाय. त्यामुळे तुम्हाला विनंती राहील मित्रांनो, शाळकरी मुलांचे shoes तुम्ही स्वतः चेक करून त्यांच्या हातामध्ये त्यांना घालायला देत जा. तुमचेही shoes व्यवस्थित चेक करा. पावसामध्ये सापाला जिथे जागा मिळेल तिथे साप जाऊन बसतात, खास करून shoes मध्ये मोठे मोठा साप. आणि जास्त करून या सापाची जी पिल्ले आहेत जी पावसाळ्यामध्ये बाहेर पडतात, बऱ्यापैकी बिनविषारी आणि विषारी सापांची पिल्ले ही पावसाळ्यामध्येच बाहेर पडतात आणि पावसाळ्यामध्ये जी तिथे जागा भेटेल जास्त करून shoes मध्ये सुद्धा ते जाऊन बसतात. त्यामुळे पावसाळ्यामध्ये एकतर shoes खाली ठेवू नका, वरती उंच ठिकाणी ठेवा आणि जरी खाली ठेवले असतील तर ते व्यवस्थित चेक करूनच घालत जा. साप रेस्क्यू झाल्याचा आनंद परिवाराला या ठिकाणी झाला आणि त्या सापाला देखील आपण अशा ठिकाणी मुक्त केले जिथे त्याच्यापासून लोकवस्तीला किंवा लोकांना त्रास नाही ना लोकांपासून त्याला. धन्यवाद.